गुरु एक आम्हा असाला भला, जसा अमृताचा वसाला भला. दिशा दाविली पावलो पावली, दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसाला भला.
महात्मा सासरा अर्धवून यांचा सासरा पुढे पुढे करायला खाली एक पंखा, वर एक पंखा. गरीब लोकांना कपडे मिळत नाही म्हणून मी कपडे घालणार नाही. लोकांना बायका मिळत म्हणून आमची बायको वाट सोडून द्यायची का? हा न्याय असतो का? मुसलमान गावाई.
नका तुच्छ लेखू अहीच्या बळाला. आयान्ति षट्पदाः. यदा गुणा कुर्वन्ति दूतत्वं दूरेऽपि वसतां सताम्. यावन्नो उदयते शशी उदयेतु सहस्रांशो न खद्योतो न चंद्रमा.
भद्रा गोदावरी देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या.
मोहिमेचा समारोप आहे. प्रमुख पाहुणे म्हणून, मार्गदर्शक म्हणून आपल्या चंद्रराव निकम आज येणार आहे. त्यांचं भाषण आहे.
सदा तीर्थावे तयाच्या गतीला नका संधी सोडू तया ठेचण्याची.
तुझी मुळी गडगडणाऱ्या
असे वाट ही राष्ट्र राखावयाची.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा.
जय बजरंग बजरंग जय जय बलभीम बलभीम जय जय हनुमान हनुमान जय हनुमान जय जय हनुमान बलभीम जय
गरजतो शिवशंभूराजा दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा.
जय बलभीम बजरंग जय जय बजरंग जय बजरंग जय बलभीम जय हनुमान बाप रे
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
बजरंग जय जय बजरंग बलभीम जय जय बलभीम हनुमान जय
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला.
जय हनुमान जय हनुमान हनुमान जय जय बलभीम बलभीम जय जय.
गड्यानो, मी व्यासपीठावर आहे म्हणून मला एक चित्र दिसतंय. हे ठिगळं लावल्यासारखं जे दिसतंय ते सगळं भरून काढायचं आहे. उठायचं चटक्यात आणि पुढे यायचं. समोर उठा. समोर हे जे मोकळी जागा दिसते, समोर येऊन बसायचं आहे. बसा पाठीमागच्या बाजूला. ए उठ रे, उठ तू. सरका पुढे सगळे.